नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांचा भाग 6 पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी येऊ शकतील अशा महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर पाहूयात मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता, खाली दिलेल्या पर्यायातून प्रथमा विभक्तीचे एकवचनी प्रत्यय कोणते? आता आपण पाहिलेलं आहे किती वेळा, प्रथमा विभक्तीला प्रत्यय नसतात, ना एकवचनामध्ये ना अनेकवचनामध्ये. म्हणजे या ठिकाणी उत्तर काय असायला पाहिजे? पर्याय 4 यापैकी नाही. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, या प्रश्नाचं उत्तर बऱ्याच जणांनी दिलेलं आहे. तर त्यापैकी सर्वात पहिल्यांदा राज साळवे यांनी याचं उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर निहाल, ज्ञानेश्वर बोंबले, मुकेश गाडे, कुंवरलाल बावणे, सनी, स्मिता काळंबे, आतिश लोखंडे, अवनी, प्रशांत डोंगरे, अनन्या जाडे, राजू आमले आणि विनायक सिंग या सर्वांनी या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. सर्वांचं अभिनंदन. याच प्रकारे जर तुम्हाला वाटत असेल की पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव देखील यावं, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. तो प्रश्न व्हिडिओमधील माहितीच्या आधारे विचारलेला असेल, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, नक्षलबारी हे गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? आता मित्रांनो, हे गाव लक्षात ठेवायचं आहे, नक्षलबारी या गावातूनच नक्षलवादाचा उदय झाला. ठीक आहे, या गावातूनच नक्षलवादाची सुरुवात झाली. हे गाव आहे ते पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 पश्चिम बंगाल हे आपलं उत्तर आहे. त्यामुळे यावर कोणता प्रश्न सर्वाधिक येतो की कोणत्या गावातून नक्षलवादाचा उदय झाला, तर गावाचं नाव काय? नक्षलबारी. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी महाराष्ट्रातील दुसरे सर्वोच्च शिखर कोणते? आता या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखरांची यादी आपल्याला Telegram चॅनलवर आधीच दिलेली आहे. ती यादी पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच हे आपलं Telegram चॅनल जॉईन करा. त्याचबरोबर आता प्रश्न पाहूयात, दुसरे सर्वोच्च शिखर कोणते असं विचारलेलं आहे. पहिलं कोणतं आहे? कळसुबाई, 1646 मीटर आणि जिल्हा आहे अहमदनगर. दुसऱ्या क्रमांकाला आहे साल्हेर, ज्याची उंची आहे 1567 आणि जे आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3 साल्हेर हे महाराष्ट्रातील दुसरे सर्वोच्च शिखर आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला कोणतं आहे? तिसऱ्या क्रमांकाला आहे गवळदेव, 1522 उंची आहे आणि जिल्हा आहे अहमदनगर. त्यासोबतच मित्रांनो, घनचक्कर हे महाराष्ट्रातील चौथ्या क्रमांकाचं सर्वात उंच शिखर आहे, ज्याची उंची आहे 1509 मीटर आणि जिल्हा आहे अहमदनगर. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान किती वेळ लागतो? आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं, पृथ्वीचा आकार पूर्ण गोल आहे का? नाही आहे, तर तो कसा आहे? अंडाकृती आहे असं आपण म्हणू शकतो, जी ध्रुवावर काय होते? चपटी होते. त्यामुळे सूर्यकिरणांना पृथ्वीवर पोहोचण्यासाठी ठिकाणानुसार वेगवेगळा वेळ लागतो. तर मित्रांनो त्यापैकी कमीत कमी किती आहे, म्हणजे किमान किती आहे? 8 मिनिटे आणि जास्तीत जास्त 8 मिनिट 40 सेकंद. ठीक आहे, त्यामुळे लक्षात काय ठेवायचं, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान 8 मिनिटे इतका वेळ लागतो. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4, तात्या टोपे यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? आता मित्रांनो तात्या टोपे यांनी कानपूर येथून 1857च्या उठावाचं नेतृत्व केलं होतं आणि त्यांचा जन्म आहे तो नाशिकमधील येवला या ठिकाणी झाला होता. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? नाशिकमध्ये. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो त्यांनी झाशीची राणी, त्यासोबतच अवधची बेगम आणि जगदीशपूरमध्ये कुंवर सिंग यांच्यासोबत लढा दिला. तसेच कानपूर येथून 1857च्या उठावाचं नेतृत्व केलं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, बाबरी मशीद पाडल्यानंतर उसळलेल्या दंगलीच्या चौकशीसाठी कोणता आयोग नेमण्यात आला? आता या ठिकाणी दोन प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत की बाबरी मशीद पाडल्यानंतर कोणत्या आयोगाची स्थापना करण्यात आली होती आणि बाबरी मशीद पाडल्यानंतर मुंबईमध्ये झालेल्या दंगलीसाठी कोणत्या आयोगाची नेमणूक करण्यात आली होती. दोन्ही आयोग वेगळे आहेत. या ठिकाणी पहिली गोष्ट आहे की 6 डिसेंबर 1992ला बाबरी मशीद पाडण्यात आली आणि त्यानंतर 16 डिसेंबर 1992ला केंद्र सरकारनं यासंबंधी चौकशी करण्यासाठी लिबरहान आयोग नेमला. त्यानंतर पुढे काय झालं तर काही काळातच मुंबईमध्ये दंगलींना सुरुवात झाली होती आणि त्यासंबंधी चौकशी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं न्यायमूर्ती BN Shrikrishna आयोगाची नेमणूक केली होती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय, दंगलीची चौकशी करण्यासाठी न्यायमूर्ती BN Shrikrishna आयोग, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, सन 2023चा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार कोणास देण्यात आला? आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं, 2023 या वर्षासाठी जो पुरस्कार दिला गेला तो 2024मध्ये दिला गेला आणि तो रवींद्र शोभने यांना देण्यात आला होता, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर 2024 या वर्षासाठीचा पुरस्कार आहे तो रा. र. बोराडे म्हणजेच रावसाहेब रघुनाथ बोराडे यांना देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं, 2023चा रवींद्र शोभने आणि 2024चा रा. र. बोराडे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 7, सन 2024च्या T20 world कपमध्ये अंतिम सामन्यामध्ये भारताने कोणास पराभूत केले? आता मित्रांनो, 2024ची T20 world cup स्पर्धा कुठे पार पडली? अमेरिका आणि इंडोनेशिया या दोन देशामध्ये. आणि अंतिम सामना होता तो दक्षिण आफ्रिका आणि भारत यांच्यामध्ये झाला आणि यामध्ये दक्षिण आफ्रिकेचा भारतानं पराभव केलेला आहे. त्यामुळे भारताने कोणास हरवले, कोणास पराभूत केले? दक्षिण आफ्रिकेला. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ही स्पर्धा कुठे पार पडली होती यावर प्रश्न येऊ शकतोय. पार पडली होती इंडोनेशिया आणि अमेरिकेमध्ये. प्रश्न क्रमांक 8, पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती? आता मित्रांनो, संशोधन करणारी संस्था विचारलेला आहे. रॉ भारताची गुप्तचर संघटना आहे. BRP&D म्हणजेच Bureau of Police Research and Development, ठीक आहे. आणि DRDO म्हणजे काय, तर संरक्षण क्षेत्रासंबंधी संशोधन करणारी संस्था. मग या ठिकाणी पोलिसांसंबंधी संशोधन करणारी संस्था कोणती? BRP&D म्हणजेच Bureau of Police Research and Development, म्हणजेच पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभय निदर्शक असे कोणते चित्र आहे? आता मित्रांनो, महाराष्ट्र पोलिसांचा ध्वज कसा आहे आपल्या सर्वांना माहीत असलं पाहिजे, आपण ह्याचसाठी परीक्षा देतोय. ठीक आहे. ध्वज कसा आहे? ध्वज आहे निळ्या रंगाचा, त्याच्यामध्ये एक तारा आहे जो कसा आहे, पंचकोनाकृती आहे आणि त्याच्या आतमध्ये एक गोल आहे, वर्तुळ आहे आणि त्या वर्तुळामध्ये एक हात आहे, जो हात काय आहे तर अभय निदर्शक चित्र आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, हाताचा पंजा. ठीक आहे. तर मित्रांनो, या झेंड्याच्या खाली काय लिहिलेलं आहे? तर लिहिलेलं आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी टिंबटिंब येथे आहे. आता या ठिकाणी पहा, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी म्हणजे काय? महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कुठे आहे? ही आहे मित्रांनो पुणे या ठिकाणी. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1. याची स्थापना कधी झाली होती? याची स्थापना झाली होती ऑक्टोबर 2009 मध्ये. कधी? 2009 साली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, दहशतवादाशी संबंधित गुन्ह्याचा तपास करते कामी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती? आता मित्रांनो, 2008 सालापासून भारतामध्ये दहशतवादाशी संबंधित गुन्ह्याचा तपास करता यावा यासाठी NIA म्हणजे नॅशनल इंटेलिजन्स एजन्सीची स्थापना करण्यात आली. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4, NIA. तर मित्रांनो, रॉ म्हणजे काय? भारताची गुप्तहेर संघटना, गुप्तचर संघटना. CBI जी भारतामध्ये गुन्ह्यांचा तपास करते आणि CID जी महाराष्ट्रामध्ये गुन्ह्यांचा तपास करते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, इंटरपॉल या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? आता या ठिकाणी पहा, इंटर म्हणजे इंटरनॅशनल, पॉल म्हणजे पोलीस, इंटरनॅशनल पोलीस. तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय स्तरावर गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी इंटरपॉल काम करते आणि याची स्थापना आहे ती 1923 साली करण्यात आली होती आणि याचं मुख्यालय आहे ते फ्रान्समधील लिओन या शहरामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, लिओन, फ्रान्स. प्रश्न क्रमांक 13, आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ टिंबटिंब येथे आहे. मित्रांनो, आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ आहे ती महाराष्ट्रामधील नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील लासलगाव या ठिकाणी आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, लासलगाव. आशिया खंडातील सर्वात मोठी म्हणजे भारतातील देखील सर्वात मोठी आणि महाराष्ट्रातील देखील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ लासलगाव या ठिकाणी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, मराठी भाषा गौरव दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? आता मित्रांनो, आपण नटसम्राट नाटक ऐकलं असेल, पाहिलं असेल, वाचलं असेल. ठीक आहे. तर मित्रांनो, हे जे नाटक लिहिणारे ज्येष्ठ कवी आहेत कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे 27 फेब्रुवारी आणि यांच्या स्मरणार्थच त्यांचा जन्मदिवस आहे तो दरवर्षी मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, 27 फेब्रुवारी. आता पुढचा प्रश्न येतो की हा दिवस कधीपासून साजरा केला जातोय? तर हा दिवस आहे तो 2013 पासून महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा केला जातोय. प्रश्न क्रमांक 15, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे जन्मस्थळ नाशिक जिल्ह्यातील टिंबटिंब येथे आहे. आता या ठिकाणी पहा, स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे विनायक दामोदर सावरकर यांचे जन्मस्थळ आहे नाशिक जिल्ह्यातील भगूर. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16, कुंभमेळ्याचे आयोजन दर टिंबटिंब वर्षांनी होते. आता मित्रांनो, भारतामध्ये 4 ठिकाणी कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. ते 4 ठिकाणं कोणते? तर ते आहेत प्रयागराज, उज्जैन, त्र्यंबकेश्वर आणि हरिद्वार. मग या ठिकाणी पहा, यातील प्रत्येक ठिकाणी दर 3 वर्षांनी कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. ठीक आहे, त्यासोबतच प्रत्येक ठिकाणी पुन्हा कुंभमेळा होण्यासाठी 12 वर्षांचा कालावधी लागतो. त्यामुळे या ठिकाणी विचारलं की कुंभमेळ्याचं आयोजन किती वर्षांनी केलं जातं, तर 3 वर्षांनी, दर 3 वर्षांनी. परंतु ठिकाण बदलत राहतं, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी फिरून येण्यासाठी कुंभमेळ्याला 12 वर्ष लागतात. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 2, 3 वर्ष. लक्षात ठेवायचं आहे, जर विचारलं की एखाद्या ठिकाणी कुंभमेळा होण्यासाठी किंवा एखाद्या ठिकाणी दर किती वर्षांनी कुंभमेळा होतो, आता या ठिकाणी एखादं ठिकाण म्हटलं गेलं की काय म्हणायचं, तर त्या ठिकाणी दर 12 वर्षांनी होतो. परंतु जर फक्त कुंभमेळा विचारलं तर काय, दर 3 वर्षांनी होतो. ठिकाण किती आहे? 4, प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि त्र्यंबकेश्वर. प्रश्न क्रमांक 17, डॅश डॅश या क्रांतिकारकाने जॅक्सन या जुलमी अधिकाऱ्याचा वध केला. आता या ठिकाणी जॅक्सन कोण होता, तर जॅक्सन होता नाशिकचा कलेक्टर.
तर मित्रांनो, 21 डिसेंबर 1909 रोजी अनंत लक्ष्मण कान्हेरे यानं जॅक्सनवर गोळ्या झाडून त्याचा खून केला होता, त्याचा वध केला होता. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1, अनंत कान्हेरे. आणि यासाठी मित्रांनो अनंत कान्हेरे यांना फाशी देण्यात आली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? मित्रांनो, कोणीही विचारलं की महाराष्ट्राची जीवनदायिनी कोणती किंवा महाराष्ट्राची जीवनरेखा कोणती, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात मोठा विद्युत प्रकल्प कोणता, तर कोणता आहे मित्रांनो? कोयना. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. हा कुठं आहे? सातारा जिल्ह्यातील कोयना नगर या ठिकाणी. गोसीखुर्द कुठं आहे? गोसीखुर्द आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, जायकवाडी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि अप्पर वर्धा अमरावती जिल्ह्यामध्ये. प्रश्न क्रमांक 19, जसे केळ या शब्दाचे अनेक वचन केळी, तसे वेळ या शब्दाचे अनेक वचन काय? आता केळीचं केळी आणि वेळचं वेळी होतं का? नाही होत आहे. या ठिकाणी काय होतंय? वेळ हा स्त्रीलिंगी शब्द आहे आणि आपण काय पाहिलेलं होतं? अकारांत स्त्रीलिंगी नामाचं अनेक वचन कसं होणार आहे? आकारांत. त्यामुळे या ठिकाणी उत्तर काय असणार आहे? वेळचं वेळा होणार आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. केळचं केळी आणि वेळचं वेळा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, टेबलावरील ती माझी वही आहे या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता या वाक्यामध्ये सर्वनाम कोणता आलेला आहे? ती हे सर्वनाम आलेलं आहे. आणि या ठिकाणी ती हे सर्वनाम टेबलावर ठेवलेली माझी वही दाखवण्यासाठी वापरलं गेलेलं आहे. आणि मित्रांनो, ती हे सर्वनाम आहे ते एखादी जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी किंवा दर्शवण्यासाठी वापरले जाते, त्यामुळे त्याला काय म्हणतो आपण? दर्शक सर्वनाम. म्हणजे या ठिकाणी ती हे काय? दर्शक सर्वनाम, पर्याय 4. तर मित्रांनो, जर तुमचा अजूनही व्याकरणाचा अभ्यास चांगला झालेला नाही आहे आणि त्यासाठी तुम्हाला मराठी व्याकरण व्यवस्थित करायचं आहे तर आपल्याच यूट्यूब चॅनलवरील A to Z Marathi व्याकरण नावाची सिरीज नियमितपणे पहा. त्यावर आपण आतापर्यंत 11 भागामध्ये महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत आणि ते देखील टॉपिक वाईज. त्यामुळे जर तुम्हाला टॉपिक वाईज मराठी व्याकरणाचा सराव करायचा आहे तर ती सिरीज नक्की पहा. त्या सिरीजच्या व्हिडिओची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाही? आता मित्रांनो, पेरणे क्रियापद आहे, वेचणे क्रियापद आहे आणि उफरणे देखील क्रियापद आहे. परंतु उपरणे म्हणजे काय असतं? तर एक नाम आहे, एखाद्या वस्त्राला दिलेलं नाव आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्याय 2 उपरणे हे काय नाम आहे, क्रियापद नाही. प्रश्न क्रमांक 22, पुढील वाक्यातील कर्ता ओळखा. राजाला सोनेरी मुकुट शोभतो. आता या ठिकाणी पहा, कर्ता कोण असतो? तर वाक्यामध्ये जो क्रिया करतो तो कर्ता असतो आणि ज्याच्यावर क्रिया घडते ते कर्म असते. मग या वाक्यामध्ये क्रिया कोण करतंय? शोभतो हे क्रियापद आहे. शोभण्याचं काम कोण करतंय? तर मुकुट करतोय. म्हणजे या ठिकाणी मुकुट हा काय झाला? वाक्याचा कर्ता झाला. आणि कोणावर क्रिया होते? राजावर होते. म्हणजे राजा काय झालं? कर्म झालं. म्हणजे आपलं उत्तर काय?
राजाला सोनेरी मुकुट शोभतो या वाक्यामध्ये मुकुट हे काय? कर्ता आहे. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. आणि जर कर्म विचारलं तर राजाला, आणि विशेषण कोणतं आहे? सोनेरी. प्रश्न क्रमांक 23, जे शब्द क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतात त्यांना टेंबटेंब म्हणतात. आता या ठिकाणी पहा, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजेच क्रिया कशी घडली याबद्दल माहिती सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? नामाला जोडून येणारा आणि नामाचा इतर वाक्याशी असलेला संबंध दाखवणारा शब्द. आणि सर्वनाम म्हणजे काय? नामाचा पुनर्वापर टाळण्यासाठी नामाऐवजी येणारा शब्द. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी शब्दयोगी अव्ययांचे प्रकार कोणते? आता मित्रांनो, शब्दयोगी अव्ययांचे कालवाचक, स्थलवाचक, करणवाचक, हेतुवाचक, व्यतिरेकवाचक, तुलनावाचक, योग्यतावाचक, कैवल्यवाचक, संग्रहवाचक, संबंधवाचक, साहचर्यवाचक, भागवाचक, विनिमयवाचक, दिक्वाचक, विरोधवाचक, परिणामवाचक इत्यादी प्रकार पडतात. आणि मित्रांनो, हे सर्व प्रकार आपण आपल्या वेगवेगळ्या सिरीजमध्ये पाहिलेले आहेत. त्याचबरोबर मराठी व्याकरणाच्या सिरीजमध्ये देखील पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलवरील A to Z Marathi व्याकरण नावाची सिरीज नक्की पहा. त्याचबरोबर ती सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी पहा, कोणकोणते प्रकार आहेत अव्ययांचे. प्रथमा, द्वितीया, चतुर्थी. काय आहे प्रथमा, द्वितीया, चतुर्थी? विभक्ती म्हणजे हे नाही आहे. विकल्पबोधक, कारणबोधक, संकेतदर्शक, उभयान्वयी अव्यय असतात, हे देखील नाही आहे. कर्तरी, कर्मणी, भावे प्रयोग असतात, म्हणजे हे देखील नाही आहे. मग काय आहे? करणवाचक, विनिमयवाचक, परिणामवाचक हे काय आहेत? शब्दयोगी अव्ययांचे प्रकार आहेत. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 25, परंतु बाकी ही उभयान्वयी अव्यय काय सुचवतात? आता मित्रांनो, परंतु बाकी, आता मी म्हटलं की काल मी गावाला जाणार होतो परंतु काही कारणाने ते रद्द झाले. आता या ठिकाणी काय झालं? मी काल गावाला जाणार होतो परंतु, या ठिकाणी परंतु या उभयान्वयी अव्ययानं काय केलं तर पहिलं जे वाक्य होतं त्याचं महत्त्व कमी करून टाकलं. आणि कमी करणे किंवा कमी होणे याला काय म्हणायचं? न्यूनत्व म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी परंतु आणि बाकी ही काय आहेत? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 26, कमल नेत्र या शब्दाचा समास ओळखा. आता या ठिकाणी पहा, कमल आणि नेत्र दोन शब्द आहेत. याचा विग्रह कसा होतो? कमलासारखे नेत्र. परंतु या ठिकाणी जर आपण शब्दशः विग्रह घेतला तर कमल अधिक नेत्र, आणि या ठिकाणी काय होते मग? कमल, कमलमधील कमल हे काय? विशेषण, आणि नेत्र हे काय? विशेष्य, आणि दोन्ही काय आहेत? प्रथमा विभक्तीमध्ये आहेत. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, सामासिक शब्दामध्ये जर विशेषण आणि विशेष्य असा संबंध असेल आणि दोन्ही शब्द हे प्रथमा विभक्तीत असतील तर त्या ठिकाणी कर्मधारय समास होतो. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 27, पुढील संधी सोडवा. वसंतोत्सव. आता या ठिकाणी पहा काय असतं, वसंत अधिक उत्सव, पर्याय 1. काय झालं? वसंतमधील शेवटचा वर्ण कोणता? अ. आणि उत्सवमधील पहिला उ. अ अधिक उ काय बनतो? ओ बनतो. आणि तो ओ आहे तो तला जोडला जातो, म्हणजे काय होतं? वसंत अधिक उत्सव, वसंतोत्सव. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, अपूर्ण भूतकाळ ओळखा. आता मित्रांनो अपूर्ण भूतकाळ म्हणजे काय? क्रिया भूतकाळामध्ये सुरू होती किंवा क्रिया भूतकाळामध्ये अपूर्ण होती. ठीक आहे, अशा प्रकारची रचना. मग पहा या ठिकाणी मी कादंबरी वाचली, या ठिकाणी वर्तमान काळ. ठीक आहे, मी कादंबरी वाचत होतो, क्रिया भूतकाळामध्ये सुरू होती, म्हणजे या ठिकाणी पर्याय 2 काय? अपूर्ण भूतकाळ. ठीक आहे, त्याचबरोबर मी कादंबरी वाचत असे रीती भूतकाळ आणि मी कादंबरी वाचली होती पूर्ण भूतकाळ, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, रीती भूतकाळातील क्रियापद कोणते? आता रीती भूतकाळ कसा असतो, तर त्याच्यामध्ये शेवटी त अधिक असे असे येणार. ठीक आहे, त अधिक असे कुठं आलेलं आहे? पर्याय 1 मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता या ठिकाणी पहा, शिपायाकडून चोर पकडला गेला इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइससारखी रचना आहे. Thief was caught by police. ठीक आहे, मग या ठिकाणी ज्यावेळी इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइससारखी रचना असते त्यावेळी नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी प्रयोग असतो. नवीन कर्मणी म्हणजेच कर्मकर्तरी, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? या ठिकाणी इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइससारखी रचना असल्यामुळे नवीन कर्मणी प्रयोग आहे. या ठिकाणी दुसरा पर्याय कोणता असू शकतोय? कर्मकर्तरी. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे असलेला सराव प्रश्न. प्रश्न आहे, तात्या टोपे यांनी कोणत्या ठिकाणी 1857च्या उठावाचं नेतृत्व केलं? ग्वाल्हेर, कानपूर, झाशी, बराकपूर. तर विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल किंवा तुमचा आधीपासूनच चांगला अभ्यास झाला असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्की येईल. या प्रश्नाचं उत्तर काय असेल ते व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला आजचे प्रश्न आवडले असतील, प्रश्नांसंबंधी जी माहिती दिली ती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच या व्हिडिओजमध्ये काय सुधारणा करायला हवी यासंबंधी आपले अभिप्राय कमेंट करून सांगा. त्याचबरोबर पोलीस भरती 2025 आणि इतर स्पर्धा परीक्षांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.